नाही ते काय झालं ना मागच्या वेळी दोन दौरे रद्द तिथे नेटवर्क कापून टाकले त्यांना आज कोणाचा करायचं रद्द दौरा करूया थोडा वेळ पुढे मागे पुढे मागे आपली प्रेस कॉन्फरन्स होत होती पहिलं साडेबारा मग अर्थात पवार साहेबांची प्रेस कॉन्फरन्स हो होती त्यानंतर साडेतीन थरली मात्र अडीच झाली थोडी गडबड अशी झाली की खालती यायच्या आधी मला एवढ्या मंत्र्यांचे फोन आले किंवा आमचा दौरा रद्द करू नका रद्द करू नका तर त्याच्यात फोन घेण्यात उशीर झाला असं मी गंमतचा गंमतीचा भाग बाजूला ठेवत असताना मला वाटतं गेल्या दोन तीन दिवसातल्या ज्या घडामोडी आहेत त्या आपल्या मुंबईसाठी फार महत्त्वाच्या हो आहेत महाराष्ट्रासाठी फार महत्त्वाच्या हो आहेत ज्या दोन बातम्या मी आपल्यासमोर ठेवणार आहे त्या दोन्ही बातम्यातून हे कळतं आणि हे दिसतं की जे आम्ही पहिल्यापासून बोलत आलेलो तेच सत्य होतं आणि सत्तेचा सत्ते आज मोठा विजय झालेला आहे पहिली बातमी जर आपण पाहिली असाल तर ही आहे मेट्रो लाईन सिक्सचा कार डेपोचं काम कांजूरमार्गच्या ठिकाणी ह्या वर्षापासून सुरू होतो आहे त्याच विषयाला जर आपण पकडलं तर मला वाटतं परवाकडे ही ई टेंडर नोटीस सगळीकडे आली होती कांजुरमार्गच्या जो जी जागा आहे जिथे आम्ही इंटिग्रेटेड कार डेपो करत होतो त्या जागेवर खरं तर आम्ही लाईन थ्री लाईन सिक्स लाईन फोर लाईन फोर्टीन म्हणजे मुंबईतल्या दोन लाईन्स आणि मग एम एम आर रिजनमध्ये जाणाऱ्या दोन लाईन्स ह्या एकाच जागेतून कार डेपोमधून आम्ही सगळ्या ते इंटिग्रेट करणार होतो पण तेव्हा आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारने त्याच्यावर आपला अधिकार बजावण्याचं काम केलं कोर्टात गेले मग कोणतरी प्रायव्हेट बिल्डरला आणलं त्या केसमध्ये त्यांना घुसवलं होतं आणि हे सगळं वातावरण दूषित करून त्यावेळी कार डेपो आरेवरनं जो आम्ही कांजूरमार्गला हलवला होता आमचं सरकार पाडल्यानंतर पहिला निर्णय ह्या खोके सरकारने जो घेतला तो हा होता की पुन्हा एकदा तो कार डेपो कांजूर मार्गवरनं आरेला नेण्याचा ह्याच्यात आमच्याकडून तरी कुठेही इगोची गोष्ट नव्हती कुठेही वैयक्तिक वाद नव्हता असं नव्हतं की कुठेतरी आमची जमीन आहे आणि आम्हाला त्याचा मोबदला मिळणार आहे पण हे तो साफ होता की एकतर आरेचं जंगल वाचावं महाविकास आघाडी सरकार असताना आठशे आठ एकर जंगल आपण तिथे घोषित केलं त्याचबरोबरीने ती जी जागा होती एम एम आर सी एलची ती हलोनंतर आपण तिथे एक फॉरेस्टचा अभ्यास केला आणि तिथे पाच बिबटे राहतात हे आपल्या इथं सी सी टी व्ही आणि कॅमेरा टॅपमधून सापडलं गेलं पण हे सरकार बदलल्यानंतर तो रिपोर्ट काही असून यांनी मान्य केलेला नाही तिसरी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ह्याच्यात पर्यावरण जरी एक मिनटं तुम्ही बाजूला ठेवलं तर हे चार डेपो जेव्हा आपण एकत्र करतो तेव्हा चार जागा ज्या तुम्हाला घ्यायला लागणार आहेत मग आपण पाहिलं असेल आरेमधली जागा होती मेट्रो सिक्ससाठी कांजूरची जागा जी आम्ही पहिल्यापासून बोलत होतो तीच जागा आता तिथेच बरोबरही गेलेली आहेत आणि मग दोन ठाणे जिल्ह्यात जागा ज्या मेट्रो लाईन फोर आणि फोर्टीनसाठी त्यांना आता विकत घ्यायला लागणार त्याचा मोबदला द्यायला लागणार कोणाकडून त्या जागा येणार हा सगळा वेगळा विषय झाला पण ह्याच्यात कमीत कमी मुंबईचे आणि महाराष्ट्राचे दहा हजार कोटी वाचले असते कारण अडी अडीच हजार सा कोटीचा प्रत्येक कार डेपोवर खर्च झाला तर साधारणपणे नऊ साडेनऊ हजार कोटी आपले ह्या कार डेपोला नुसतं विकत घेण्यात ज्या लोकांकडून ज्यांचे जागा असतील त्याच्यात जातात ठाणे जिल्ह्यात तर मला माहीत नाही त्या जागा कोणी घेतल्या आहेत कोणाला त्याच्यात किकबॅक मिळणार आहे त्याच्यात कुठचे मुख्यमंत्र्यांचे किंवा आजूबाजूचे लोकांचे काही इंटरेस्ट आहेत का ह्याच्यात मी जाणार नाही पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की इंटिग्रेटेड कार डेपो करत असताना महाराष्ट्राचे पैसे वाचले असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे साधारणपणे चार कोटी जनता ही एका इंटिग्रेटेड डेपोमधून कनेक्ट झाली असती पण आज आपण पाहताय की कुठेही प्रशासनावर काही पकड नसताना जी घटनाबाह्य मुख्यमंत्री काम करत आहेत कोणाच्या तरी दवाखालती मग त्यांचे मित्र असतील कॉन्ट्रॅक्टर असतील बिल्डर असतील मला माहीत नाही पण चार जागा चार वेगळ्या डेपोजसाठी म्हणजे चार कॉन्ट्रॅक्टर्सना काम आणि मग परत ह्याचं रेग्युलर मेंटेनन्स सर्व्हिस वगैरेसाठी परत कॉन्ट्रॅक्ट काढायचं म्हणजे चार अजून लोकांना वेगळं काम हे नुसतं कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट करत जर आपण पाहिलं त्याच्यात आपल्या राज्याचं हित कोणी पाहत नाही आहे तसं जर पाहायला गेलं तर ह्या जागेवर कांजूरमार्गच्या जागेवर जेव्हा जागे मी आम्ही सांगितलेलं की ही जागा आमचीच आहे महाराष्ट्र शासनाची आहे आणि तिथे आपण हे चार कार्डेप एकत्र आणू शकतो तेव्हा केस कोणी केली होती केंद्र सरकारने गंमत अशी आहे की महाराष्ट्र म्हणून आपण भारतातच आहोत ना केंद्र सरकार जरी कुठच्याही पक्षाचं असलं तरी एका व्यक्तीच्या किंवा काही व्यक्तींच्या इगोसाठी तुम्ही आम्हाला आड जाणार मेट्रो जी बनत होती मेट्रो थ्री ती पण खरं त्याच्यात पण मला वाटतं पन्नास टक्के भागीदारी ही केंद्र सरकारची आहेच मग नक्की तुमचं भांडण कोणावर होतं मूळ मुद्दा हाच राहतो की महाराष्ट्राबद्दल तुमच्या मनात एवढा द्वेष का आहात तुम्ही एवढे अँटी महाराष्ट्र आणि अँटी मुंबई म्हणून का वागता जे तुम्ही महाविकास आघाडीचं सरकार पाडलं ते अँटी महाराष्ट्र होतं राजकीय गोष्ट जरी करायची नसली तरी आज जर तुम्ही पाहिलं तर ही कांजूरमारची जागा ह्याच्यावर उत्तर देताना ह्याच जुलैमध्ये श्री राधाकृष्ण विखे पाटील जे रेव्हेन्यू मिनिस्टर आहेत त्यांनी पण उत्तर हेच दिलं आहे की ती जागा जी मेट्रोसाठी आपण घेतली होती ही महाराष्ट्र शासनाचीच जागा आहे हे आत्ता सध्या भाजपमध्ये आहेत आणि भाजपच्या मंत्री आहेत खोके सरकारमध्ये आहेत त्यांनी पण हेच उत्तर दिलं आहे आणि हे अधिवेशनात उत्तर दिलेलं आहे अनिल परब साहेबांना ह्या जुलैच्या सेशनमध्ये की ही जागा आमचीच आहे म्हणजे एकच गोष्ट ह्याच्यातून कळते की जे महाविकास आघाडी सरकार म्हणून आम्ही पाऊल उचललेलं की इंटिग्रेटेड कार्ड डेपो करायचं महाराष्ट्राचे पैसे वाचवण्याचं पर्यावरण जपायचं ते योग्य होतं आणि आज नुसतं आम्ही बोलत नाही तर हे खोके सरकार पण आमच्या जे आमचा निर्णय होता त्याच्यावर शिक्कामोर्तब करत आहे की होय ती जागा कांजुरमारची ही महाराष्ट्र शासनाचीच होती त्या केसेस विड्रॉ झाल्या चुकीच्या झाल्या त्यांनी काय केलं मला माहीत नाही पण केसेस आज गायब झालेल्या आहेत कोर्टात हा आता हे चालत नाही आहे बंद झाले के कोर्टमध्ये केस आणि ही जागा आता ती मेट्रो सिक्सला देतात माझी आज परत एकदा स्पष्ट मागणी असणार आहे ह्या खोके सरकारला जे आता निर्णय घेत आहे की आज जर ही जागा तुम्ही कांजूरमार्गसाठी कांजूरमार्गची जागा जर मेट्रो सिक्ससाठी घेत असाल तुम्ही मेट्रो थ्री एची तर वाट लावतच आहात जंगल कापत आहात तिथे तुम्ही आता बांधलं सुरू केलेलं आहे पण अजूनही मेट्रो फोर आणि फोर्टीनसाठी जी जागा तुम्ही विकत घेणार आहात तिथे पैसा न खर्च करता पैशाची उधळपट्टी न करता तुम्ही एकाच जागेतून तुम करा कारण कार डेपोला जाते कधी मेट्रो बोगी महिन्यातून एकदा तीन महिन्यातून एकदा सर्व्हिसिंग मेंटेनन्ससाठी प्रत्येक रात्री काही जात नाही तर तुम्ही अजूनही हे पैसे वाचू शकता महाराष्ट्राचे आणि कॉन्ट्रॅक्टर्स कमी करू शकता आज पुन्हा एकदा मी मागणी करतो आहे की सगळे कार डेपोज तुम्ही कांजूर मागले नाही कमीत कमी लाईन सिक्स लाईन फोर आणि लाईन फोर्टीनचे तरी तुम्ही नेले पाहिजे दुसरी मोठी बातमी जी आज मला पेपरात दिसली आणि त्याचं ते पाहून पण आनंद झाला ते म्हणजे जानेवारीपासून आपल्याच माध्यमातून मी दुसरा विषय घेत होतो तो म्हणजे रस्त्याच्या घोटाळ्याचा आपल्याला आठवत असेल चौदा की पंधरा जानेवारीच्या आसपास मी पहिली बैठक आपल्या माध्यमातून घेतली आणि पहिली ती बातमी जनतेसमोर आणली त्याच्यात आपल्याला प्रत्येकाला मी, मी दाखवलं होतं की हे पाच कॉन्ट्रॅक्टर्स त्यांना कसा ह्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आणलं गेलं त्यांनी जिंकले कशी बिट्स आणि सरासरी आठ टक्क्याचा ह्यांना फायदा कसा होत होता तेही किंमत वाढवल्यानंतर ते झाल्यानंतर अर्थात ते आठ टक्के ह्या सरकारला कमी करायला लागले कारण आपण बैठक प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यातून ते, ते लोकांसमोर आलं पण दुसरं म्हणजे ॲडव्हान्स मोबिलायझेशनसाठी सव्वा सहाशे कोटी जे होते ते आपल्या माध्यमातून मी हा विषय सतत घेतल्यानंतर सव्वा सहाशे देखील म्हणजे जे, जे प्रॉफिट होणार तर चारशे कोटीचं आणि सव्वा सहाशे कोटी, कोटी साधारणपणे हजार कोटी आपण ह्या मुंबईचे वाचवले हे वाचवल्यानंतर तरी देखील आपण दबाव त्यांच्यावर टाकत होतो की जे तुम्ही भूमिपूजनं अठरा जानेवारी दोन हजार तेवीसला केली होती त्याचं पुढे काय झालं जानेवारीमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली फेब्रुवारीमध्ये घेतली मार्चमध्ये घेतली अधिवेशनात हा विषय घेतला एप्रिलमध्ये विषय घेतला मेमध्ये घेतला आणि मेमध्ये मला एक यादी आली बी एम सीकडून ती यादी ही आहे साधारणपणे मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांसाठी आणि मुंबईच्या जनतेसाठी सांगतो की जे वर्किंग सीझन असतो रस्त्यांसाठी तो एक ऑक्टोबर ते दुसऱ्या वर्षाचा एकतीस मेपर्यंत असतो की यादी प्रतिक, प्रतिक ही यादी मला एकतीस मेला मिळाली होती साधारणपणे पन्नास रोड प्रत्येक प्रत्येक वॉर्डातले आणि एकसुद्धा रोड पूर्ण झाला नव्हतं सगळे सेफ स्टेज म्हणजे अर्धवट पण पाणी तुमणार नाही पाणी तर तुमलंच जो घोळ व्हायचा होता पावसाळ्यात तो झालाच पण एकसुद्धा रस्ता हा पूर्ण केला नव्हता आज बातमी ही आलेली आहे की मुख्यमंत्र्यांच्या मर्जीतील कंत्राटारास नोटीस ही लोकसत्तेची बातमी आजची म्हणजे जे मुख्यमंत्र्यांचे कॉन्ट्रॅक्टर्स आवडते जे मी सतत सांगत होतो ते आज ह्या बातमीतून पण कळलेलं आहे तसंच मला वाटतं टाईम्स ऑफ इंडियामध्ये पण बातमी आलेली आहे पण दक्षिण मुंबईतले शहरातले रस्ते ज्या मोठ्या पॅकेटमध्ये एका कॉन्ट्रॅक्टरला गेलेले परत एकदा मी कॉन्ट्रॅक्टरचं नाव घेणार नाही पहिल्यापासून घेतलं नाही पाच कॉन्ट्रॅक्टरचं नाव कारण कॉन्ट्रॅक्टरचं आपलं देणं घेणं नाही मी हा लढा कॉन्ट्रॅक्टर्सच्या विरोधात नाही कारण कॉन्ट्रॅक्टर्स तुम्हाला कामाला लागतातच पण हा लढा ह्या सरकारमध्ये जो शंभर टक्के भ्रष्टाचार चाललेला आहे त्याच्याविरुद्ध आहे मुख्यमंत्र्यांतले मर्जीतली म्हणजे नक्की काय हो त्यांनी निवडलेले कॉन्ट्रॅक्टर जसेही असतील तसे पण आज त्या शहरातल्या कॉन्ट्रॅक्टरला नोटीस गेलेली आहे पंधरा दिवसाची टर्मिनेशनची नोटीस की आम्ही तुम्हाला रद्द का करू नये मला जे सांगण्यात आलं काही अधिकारी मला सांगत होते त्यांची नावं घेत नाहीत तर त्यांनाच नोटिसं निघतील किंवा त्यांच्यावर धाडी पडतील पण त्यांनी पण सांगितलं होतं की पावसाळ्याच्या आधी पण ह्या लोकांना नोटीस जाणार होत्या पण कुठच्या तरी कोणीतरी नातेवाईकांनी वगैरे काही सेटलमेंट केलं असेल आणि सी एमतून फोन आला होता की हे आता कॉन्ट्रॅक्ट रद्द करू नका पण आज आपण पाहतोय की दक्षिण मुंबईतलं कॉन्ट्रॅक्ट हे रद्द होण्याच्या मार्गावर आता दोन गोष्टी येऊ शकतात पंधरा दिवसाची नोटीस असते कदाचित पंधरा दिवसात सेटलमेंट होईल आणि ही नोटीस मागे घेतली जाईल किंवा नाहीतर ह्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई होईल पेनल्टी भरायला लागेल आणि ब्लॅकलिस्ट होती मूळ प्रश्न हाच राहतो की जी मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की हा घोटाळा आहे घोटाळा आहे घोटाळा आहे आज सिद्ध होतं आहे की हा घोटाळा आहे आणि मुख्यमंत्री महोदयांना जे आहेत त्यांना काम करता येत नाही जे प्रशासक बसलेत त्यांना पण मी विनंती करतो माझ्यासोबत इथे दोन माजी महापौर बसलेले आहेत कधीतरी यांना पण विचारत जात कारण पंचवीस वर्ष मुंबई जी सांभाळलेली आहे ती ह्या सगळ्या नगरसेवकांनी आणि महापौरांनी सांभाळलेली आहे आपण गेले दोन तीन वर्ष जो काही प्रशासक म्हणून काम करता गेले दीड वर्ष आणि त्याच्या आधी म्युन्सिपल कमिशनर म्हणून कुठेतरी ह्या लोकांचा एक्सपिरियन्स तुम्ही हाती घेतला पाहिजे कारण हे जसं झालेलं आहे तसंच प्रत्येक रस्त्याचं होणार आहे आज तारीख काय हो तेरा ऑक्टोबर बरोबर आहे म्हणजे एक ऑक्टोबरला जी रस्त्याची कामं सुरू व्हायला पाहिजे होती ती झाली आहेत का नाही झाली आहेत म्हणजे जर आजपासून कामं जर सुरू झाली नाहीत रस्त्यांची तर तुम्ही कामं सुरू करणार कधी आणि ती संपवणार कधी बरं नवीन कामं कधी का घेणार आता हे जर कॉन्ट्रॅक्ट रद्द झालं तर मग तुम्ही ह्याच मोठ्या कॉन्ट्रॅक्टरना देणार की जे जुने कॉन्ट्रॅक्टर मुंबईत काम करत होते त्यांना तुम्ही देणार आणि हे सगळं करायला तुम्हाला टेंडर शॉर्ट नोटीस जरी काढली तरी दोन आठवडे तरी द्यायला लागतील म्हणजे जाणार हे काम नोव्हेंबरपर्यंत टेंडर उघडेपर्यंत डिसेंबर उजडणार पुन्हा एकदा तीच स्टोरी होणार की जे मागच्या वर्षी झालं ते ह्या वर्षी होणार की दोन वर्षी दोन वर्षे अशी जातील मुंबईची जिथे रस्त्याची कामं झालीच नाही आहेत का तर जे करप्ट मॅनेट आहेत सी एम त्यांचे आवडते बिल्डर त्यांचे आवडते कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या मर्जीवर आज मुंबई महानगरपालिका असेल इतर महानगरपालिका असतील चालत असतील आणि हे नुसतं मी मुंबईचं बोलतो आहे अजून नागपूरचं नाशिकचं ठाण्याचं पुण्याचं हातात आलेलं आहे सगळं काम पण आज आपल्याच माध्यमातून मी पुन्हा एकदा जनतेला सांगेन की शिवसेना ही मुंबईसाठी जे काम करत आलेली आहे महाराष्ट्रासाठी जे काम करत आलेली आहे आम्ही महाविकास आघाडी म्हणून जे काम केलं हे आपल्या समोर आहे काही बारकाई आम्हाला पण माहिती असतात कारण गेले अनेक वर्ष आम्ही या मुंबईच्या कामांमध्ये नीट जपून जोपासून काम करत आलेलो आहोत रात्री अपरात्री आम्ही मुंबईचे रस्ते इन्स्पेक्शनला गे बघायला गेलेलो आहोत आणि जिथे आम्ही सांगतो की हे चुकीचं होतंय ह्या घटना बाहेर सरकारनी थोडं तरी ऐकून घ्यायला पाहिजे जर त्यांच्या मनात घोटाळा करायचाच असेल तर करू शकतात कर्नाटकाचं सरकार आपण पाहिलं फॉर्टी पर्सेंट सरकार होतं आज मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये जे खोके सरकार चालले त्याचा जन्मच खोक्यातून झालेला आहे आणि शंभर टक्के करप्ट सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे मी पुन्हा एकदा ह्याच सरकारला प्रश्न विचारीन की हा भ्रष्टाचार आणि हा द्वेष मुंबईबद्दल महाराष्ट्राबद्दल तुमच्या मनात एवढा का आहे की काय झालं तरी महाराष्ट्राचं नुकसान करायचं मुंबईचं नुकसान करायचं काय बिघडवलंय तुमचं या आणि महाराष्ट्राने जो तुम्ही एवढा द्वेषाने बदला घेत आहे मुंबई आणि महाराष्ट्राचा ह्याच्यावर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता नक्कीच पण तुम्ही एक बघा दीड वर्ष हे सरकार चाललं आणि जे दोन घोटाळे तुमच्या समोर आणले आहेत स्ट्रीट फर्निचरचा तिसरा स्कॅम आहे सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीनचा चौथा स्कॅम आहे पुणे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचा पाचवा स्कॅम आहे दीड वर्ष ह्या घटनाबाहेर सरकारच्या खालती हे सगळे स्कॅम होत चाललेले आहेत घोटाळ्यांवर घोटाळे चाललेले आहेत आणि मी हवेतलं बोलत नाही हे सगळे पुरावे आहेत माझ्याकडे आकडे आहेत आणि हे सगळे आतून आलेले आहेत लोकांनी दिलेले आहेत मला आकडे मुद्दा हाच येतो की आपण पाहिलं असेल अध्यक्ष महोदय जे आता ट्रायब्युनल म्हणून काम करत आहेत त्यांचं टाईमपास चाललेलं आहे आत्ता सुप्रीम कोर्टाने त्यांना एक दिलेलं दणकं पण हीच आता इच्छा राहील की लवकर लवकर न्याय मिळो कारण महाराष्ट्राची जनता त्रस्त आहे आणि हे घोटाळे आपल्या लोकांसमोर आण येत किती अजून घोटाळे आम्ही सहन करायचे किती अजून मुंबईची लूट सहन करायची किती अजून महाराष्ट्राची लूट सहन करायची मला वाटतं आपण पाहिलं असेल ठीक आहे कॉन्ट्रॅक्टर कोणी येऊ शकतो मी पुन्हा एकदा सांगेन की कॉन्ट्रॅक्टरचं नाव मी आतापर्यंत घेतलं नाही आणि कधीच घेणार नाही कारण हा लढा कोणी कॉन्ट्रॅक्टरून मला भेटावा ह्याच्यासाठी नाहीच आहे मध्येही खूप निरोप आले पण मी एकसुद्धा भेटलो नाही कारण सेटल होणारे हे आज मुख्यमंत्री कार्यालयात बसलेले तिथे नाही मातोश्रीत नाही बसत आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की हे जे घोटाळे आहेत ह्या घोटाळ्याची सखोल चौकशी आमचं जे सरकार येणार आहे आता जेव्हा निवडणुका लागतील हे सरकार बरखास्त झाल्यानंतर आमचं सरकार येईल आणि ज्यांना जेलमध्ये पाठवायचं असेल त्यांना आम्ही पाठवल्याशिवाय राहणार नाही कारण ही लूट तुमची आणि आमची मुंबईकरांची महाराष्ट्राची ह्याच्यात पुढचं पाऊल आमचं अर्थात सी ए जीला मी पत्र लिहिणार आहे लोकायुक्ततेकडे आमचं जाण्याची कारवाई सुरू झालेली आहे कारण रस्त्याचा घोटाळा असेल स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा असेल हे कांजूरमार्गचा घोटाळा असेल बघा ना तुम्ही आता दोन जागा यांना एकत्र करायला लागणार लँड ॲक्विशनची कॉस्ट जी असते ठाणे जिल्ह्यात ती द्यायला लागणार त्याचा मोबदला द्यायला लागणार त्या जमिनी कोणाच्या आहेत नक्की कोणाला किकबॅक्स मिळणार आहेत चार कॉन्ट्रॅक्टर तुम्ही नेमणार चार डेपोज बांधायला कशाला ते कांजूरमार्गच्या ठिकाणी जिथे आम्ही इंटिग्रेटेड डेपो बनवत होतो एकच डेपो झाला असतं एफिशियन्सी वाढली असती वेळ वाचला असता किंमत वाचली असती लोकायुक्ताकडे आणि आम्ही घोटाळ्यासाठी जाणार आहोत आम्ही स्ट्रीट फर्निचरच्या घोटाळ्यासाठी जाणार एकंदर पाहिलं असेल तर पूर्ण भ्रष्टाचारी सरकार खोक्यातून ज्या सरकारचा जन्म झालेला आहे ते सरकार खोके सरकार हे जगप्रसिद्ध झालं ते, ते देशांनी नोंद घेतली मला आता मी मध्ये कुठेतरी गेलेलो त्यांनी विचारलं मला ओ यू कम फ्रॉम द लँड ऑफ खोके सरकार

धन्यवाद आपण हा विषय घेतलात कालच मी ट्विट केलेला नवी मुंबईमध्ये मला वाटतं तीन की चार महत्त्वाचे प्रकल्प आहेत मेट्रोपासून कितीतरी वर्ष रखडलेले प्रकल्प जे आत्ता चार पाच महिने होऊन पूर्ण झालेले आहेत मला वाटतं एक बातमी अशी होती की मेट्रो जूनपासून तयार आहे तरी पण घटनाबाहेर मुख्यमंत्र्यांची वेळ मिळत नाही ते सतत दिल्लीला जात असतात मी त्यांना विनंती करेन की एक समारंभ दिल्लीत तरी ठेवा एअरपोर्टला उतरल्यानंतर बटन आणि उद्घाटन करा पण किती वेळ थांबायचं लोकांनी आणि मूळ मुद्दा हाच येतो ना की ही इन्फ्रास्ट्रक्चरची काम आहेत फ्लायओवरची काम आहेत तुम्ही बघा हल्ली बाथरूम पण आम्ही बनवले तर आमचे मोठे फोटो लागले लागतात कशाला आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहोत पण पैसा पण असतो ठीक आहे आमची छोटी आमचं फलक लागू पण तुम्ही वेळेत जर तर ठीक आहे रिबिन कटिंग करा फटाके फोडा जे काही करायचं करा। तुम्हाला वेळ नाहीये म्हणून उद्घाटन होणार नाही आणि जनता त्रस्त राहणार जनता अडून राहणार हा कुठचा न्याय झाला एक्झॅक्टली What prevents you see from filing a PL and was stop this nonsense which is happening? I believe uh, the most important thing for me as someone in the opposition is to expose the scams of this Koke Sarkar. The first thing that has come out in yesterday's newspaper is about the work that will start at Kanjur for the Metro Line 6. Now if you see Metro Line 6, Kanjur issue has been pending since almost 2020. We have been seeing that this from day one that this line belongs to Maharashtra, Government of Maharashtra. We wanted an integrated depot of metro line 3, 6, 4 and 14 from where you could connect almost 3.5 to 4 crore people of Mumbai and MMR together increasing the efficiency of metro, reducing the cost by almost 10,000 crores and reducing time being wasted on building this Today what this illegal government, illegal regime in Maharashtra has done has it has created one car depot in R.A. which is against environment the other car depot now at Kanjur, the cases have magically disappeared, the litigants have disappeared the Government of India suddenly feels that this land also belongs to the Government of Maharashtra when funnily enough in Metro 3, Government of India is a part of uh, Metro 3 it is a stakeholder in Metro 3 and then two more land acquisition parcels will be taken up in Thani district now the question to be asked is who owns the land there who will get the kickbacks and why spend so much money when you can actually have an integrated depot and in Kanchipuram itself <coughs> Like the question is about the pendency in cycle. Like, as you said that you will be dealing with this issue in cycle, but we know that the uh, issue of pendency is there. So my question, it's a repeated question because every time I ask you uh, why Aditya thakre Shiv Sena or uh, Yuva Sena is not approaching court with this kind of uh, cases because every time you have <coughs> said that we will approach but uh, since March you have not focusing. Absolutely because we have hope that we will exhaust other resources first before we approach the Honorable Court. Uh, we go to the Honorable Court only as the last means. We will approach the Lokayukta, Honorable Lokayukta and CAG on this. Uh, we have been raising this issue as uh, elected representatives and we hope to get justice. Very soon you will see that this illegal regime will fall, will have to be dissolved. After the elections, when we form our government, we will pursue an investigation, a thorough, free and fair investigation in these cases and we will punish whoever is corrupt in this. उत्तर आता थोडी थोडी येत असतात कारण मी सांगितलं की ब्रीच ऑफ प्रिव्हिलेज मूव्ह करी पण त्या उत्तरांमध्ये एवढं गोल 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 असतं की त्याच्यातून काही निष्पन्न होत नाही महत्वाची गोष्ट हीच आहे जी आम्ही सतत सांगत आलेलो आहे की तुम्ही प्रशासक म्हटल्यानंतर प्रत्येक व्यक्तीचं आणि मुंबईकरांचं देखील ऐकणं गरजेचं आहे नुसतं मंत्रालयातून किंवा मुख्यमंत्र्यांकडून जे बिल्डर कॉन्ट्रॅक्टर येतात त्यांना वेळ देतात आणि जनप्रतिनिधी किंवा माजी नगरसेवकांना वेळ देणार नाही हे योग्य होणार नाही तुम्ही प्रशासक म्हणल्यानंतर ते शहराचे प्रशासक आहात जे आम्ही प्रश्न विचारतो ते जनतेसाठी विचारत असतो आणि म्हणून जे मी सतत सांगत आलेलो की रस्त्याचा घोटाळा होता आपल्याला आठवत असेल आम्ही जो मोर्चा काढला शिवसेना म्हणून महापालिकेवर त्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स त्यांनी घ्यायला सुरू केली जस्टिफाय करत की हा घोटाळा कसा नाही आहे नंतर जी शपथविधी घडली तर ठीक थी आहे वेगळं त्याच्यात ती प्रेस कॉन्फरन्स लपली गेली पण मूळ मुद्दा हाच राहतो की आता तुम्ही त्या प्रेसमध्ये जे बोलला आणि ही जी टर्मिनेशन नोटीस दिलीत ह्याच्यात काय नक्की अंतर आहे आणि परत एकदा सांगेन परत घेतली ह्याचा अर्थ हाच होणार की सेटलमेंट झालेलं एक मिनटे एक मिनिट

मेट्रो मेट्रोलाईन सिक्सचा असेल या रस्त्यांचा असेल हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आज कारण आज तुम्ही जो टॅक्स भरता विश्वास ठेवून की ह्याच्यात भ्रष्टाचार होणार नाही हा भ्रष्टाचार आपल्या डोळ्या देखत होत आहे आणि तो आज या नोटिसा काढून किंवा तिथेच बनवून हे सरकार मान्य करत आहे मला वाटतं हा खूप मोठा विषय एक मिनटं मागेसाठी बिल्कुल जो कार्रवाई शुरू है आज अगर आप देखें तो स्पीकर साहब अभी सिर्फ स्पीकर नहीं है अध्यक्ष महोदय नहीं है लेकिन वो अभी ट्राइब्यूनल के आ, रोल में काम कर रहे हैं यही उम्मीद रहेगी कि वो फ्री और फेयर काम करें लेकिन टाइम बाउंड काम करें मर्यादित समय में काम करें ताकि न्याय मिले डिलीट जस्टिस इज जस्टिस डिनाइड जो कहते हैं आज बात उसी पे आई है अगर आप देखें तो, देखे तो डेढ़ साल ये मामला चलता रहा है और उसी में ये सारे जो घोटाले हैं जैसे कर्नाटक में फोर्टी परसेंट सरकार थी हमारे यहाँ तो इस सरकार का पूरा जो जन्म है वही खोखो खोखे से हुआ है हंड्रेड परसेंट भ्रष्ट ये सरकार बनी हुई है और बात यही होती है कि कितने दिन जो संविधान के खिलाफ ये कार्रवाई चल रही है इस सरकार की ये सरकार भी नहीं मानता मैं तो रजीम कहता हूँ इसे कितने दिन चलेगी और हमें यही अपेक्षा है कि यहाँ के जो अध्यक्ष महोदय हैं वो जल्द से जल्द निर्णय लें या फिर हम सीजे साहब के पास वापस जाने वाले हैं आज अगर आपने कारवाई तो होगी कि उसमें देखी स्पष्ट भी जो नाराजी उन्होंने जता है सारी जताई जनता ती जता ती अडली। अडली। प्रेस अडला। प्रेस अडला जो आठ टक्केचा प्रॉफिट होणार होता अब रिवाइज एस्टिमेट कॉस्ट तो अडला हजार कोटी वाचवले मुंबईचे काय आहे की फायदा नाही झाला म्हणून किकपॅक नाही मिळणार किकबॅक नाही मिळणार म्हणून काम सुरू नाही झाले पण तुम्ही विचार करा स्वतःच्या स्वार्थासाठी मुंबईचे रस्ते रखडून ठेवणं हे किती योग्य हो आहे त्याच्यावर हातात जे काही पेपर आलेले आहेत त्याच्यावर आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊच कारण हे नावाखाली जो मोठा घोटाळा आहे आणि हे जी ट्वेंटीचा पण ते सगळे कागदपत्र हातात आलेले आहेत त्याच्यावर लवकरच आपण बोलतो दिवसाची मुदत संपत आलेली आहे मी परत एकदा सांगेन की मी जास्ती विषय दुसरीकडे नेणार नाही हा विषय महत्वाचा आहे आणि आम्ही ह्याच्यावर बोलत असतोच आता पण मी संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर मध्ये असताना ह्याच्यावर बोललो होतो नुसतं एकच आहे की ह्याच्यात खरा जेंजल डायर कोण लाठीचार्ज करणार आहे हे पण आम्हाला कळलं नाही खारगरचा रिपोर्ट सादर झालाय समोर पण आज मी परत एकदा विनंती करेन आपल्याला की हे दोन महत्वाचे विषय आहेत कारण मी जे काही आधीपासून म्हणजे एकतर विषय कांजूरचा आम्ही महाविकास आघाडी सरकार असल्यापासून आणि दुसरं म्हणजे ह्या जानेवारीपासून आम्ही ओढत आलेले आहेत आणि मी आपले आभार मानतो की आपण पण तेवढंच ह्याला वेळ आणि स्पेस देत आलेला आहात कारण हा विषय जरी हे वरतीवरती घराघरा फिरणारे मुख्यमंत्री असतील मंत्री असतील त्यांच्या त्यांच्या दुनियात खुश असतील कॉन्ट्रॅक्टर्सच्या आणि बिल्डर्सच्या हे विषय आपल्याला रोज भेडसावणारे विषय आहेत हे विषय आपल्या टॅक्समधून विषय होणार आहेत हे विषय आपल्याला खड्ड्यात घालणारे विषय आहेत आणि म्हणून हा विषय खूप महत्त्वाचा आहे रस्त्यांचा घोटाळा आणि कांजूरमार्गची जागा मी पुन्हा एकदा सांगेन की आज महाराष्ट्राचे दहा हजार कोटी वाचू शकतात तीन तरी कार डेपो ह्या कांजूरमार्गला एकशे दोन एकर मध्ये होऊ शकतात कदाचित हा विचार असेल की पण एक स्टेशन करावं आणि उरलेली जी जागा आहे ती बिल्डर मित्रांना ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंटच्या नावाखाली देऊन टाकायची पण एकशे दोन एकर असताना तुम्ही कशाला पंधरा हेक्टर म्हणजे बाकीचे बिल्डरांच्या घशात घालणार आहे का ठाण्यात हाच आहे की चला ठाण्यात तुम्ही चारी, चारी, चारी करायच्या नोडल पॉइंट मधून तुम्हाला साडेतीन चार कोटी जनतेला केटर करता येतं तेवढी जनता जोडता येते मुंबई ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ आणि एम एम आर प्लस रिपेअर मेंटेनन्स सगळं एका ठिकाणी येतं तिथूनच टीचं तुम्ही डेपो करू शकता अर्बन प्लॅनिंग

Total Marine Plaza and Marine Prime location costing about 500 rupees because with pressure from the underworld tapes are there that that is supposed to be taken over by some vested interest for 8 lakhs hotel uh, with 500 rupees tremendous pressure is there. but what is more important is that despite the big trust going to the, the Mumbai Police to complain about the underworld's uh, threat nothing is being really done by this government. No, I think if you see uh, in a government where MLAs who fire. Their guns in police stations and can show their guns in a Ganpati Bappa Mirono, uh, In a place where you have ministers who abuse women and women MPs and still there's no action taken on them. In a government underwear, one MLA's son is caught on CCTV kidnapping someone and there's no action taken on them. What justice and what law and order do we expect?